नमस्कार, मोबाईल डेअरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की अनुदानाच्या फाईल्स कशा डाउनलोड कराव्या. तर अनुदानामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या फाईल लागतात. <clears throat> तर या फाईल कशा डाउनलोड करायच्या या आज आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला अनुदान या ऑप्शनमध्ये जायचं आहे. इथे आपल्याला शेतकरी जनावरे, डेली संकलन रिपोर्ट, पेमेंट रिपोर्ट या फाईलचा ऑप्शन अवेलेबल आहे. जर आपल्याला शेतकरी जनावरे ही फाईल पाहिजे असेल तर आपण शेतकरी जनावरे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर आपण डाउनलोड एक्सेल या बटनावर क्लिक करून ही फाईल डाउनलोड करू शकता. आता मी तुम्हाला इथे एक फाईल डाउनलोड करून दाखवतो. आता मी डाउनलोड केल्यानंतर ही फाईल माझ्या डाउनलोड्समध्ये आलेली आहे. यानंतर मी ही फाईल ओपन करून बघू शकतो की ही फाईल कशी दिसते. आता माझी फाईल ओपन झालेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की माझ्या सर्व जनावरांची माहिती आलेली आहे, जसे की serial number, name of farmer, unique farmer ID, animal unique ID number, त्यानंतर ॲनिमल टाईप काऊ बफेलो, त्यानंतर काऊ टाईप, आपल्या गाईचा टाईप कोणता आहे आणि करंटली मिल्चिंग म्हणजे गाय दूध देत नाही की नाही, आणि व्हेरीफाय बाय रजिस्टर म्हणजे तुमचं गाईचं व्हेरिफिकेशन झाले की नाही, ही सगळी माहिती आपल्याला या एक्सेल रिपोर्टमध्ये मिळून जाते. तर या प्रकारे आपण आपल्या जनावरांची माहिती या एक्सेल फाईलमधून घेऊ शकता, बघू शकता आणि पुढे पाठवू शकता. यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे डेली संकलन रिपोर्ट. डेली संकलन रिपोर्ट वर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे ऑप्शन येतात. आता यामध्ये आपण इथून तारीख निवडू शकतो, किती तारखेपर्यंत पाहिजे हे निवडू शकतात. इथं आपल्याला टाइम दिवसांची मर्यादा आहे, इथे आपण 10 दिवसच घेऊ शकतो. यानंतर शेतकरी या ऑप्शनमध्ये इथे जाऊन आपण बघू शकतो अनुदानासाठी पात्र शेतकरी, अनुदानासाठी पात्र नसलेले शेतकरी, सर्व शेतकरी संकलन अहवाल आणि हा ऑप्शन निवडल्यानंतर मी डाउनलोड करू शकतो. आता फाईल डाउनलोड करण्याआधी आपण बघूया की काही शासकीय काही नियम काय आहे, जसं की अनुदानासाठी पात्र शेतकरी कोण आहे, ज्यांचे 3.2 पेक्षा जास्त किंवा बरोबरीचा फॅट आहे, 8.3 पेक्षा जास्त किंवा बरोबरीचा SNF आहे. त्यानंतर 3.2 आणि 8.3 साठी 25.50 पेक्षा जास्त किंवा समान दर असणे आवश्यक आहे. यानंतर मोबाईल क्रमांक, शेतकरी ID, गाय टॅग क्रमांक आणि बँक तपशील ही सर्व माहिती भरलेली, ज्यांची माहिती भरलेली आहे या शेतकऱ्यांनाच अनुदान मिळणार आहे. हा अहवाल सरकारी अनुदान पोर्टलवर अपलोड करण्यासाठी वैध आहे. या आपण ही फाईलच अशी बनवलेली आहे की यामध्ये तुम्ही पूर्ण ॲक्युरेट बरोबरीचा डेटा भरल्यानंतर तुम्हाला ही फाईल अनुदान पोर्टलवर सहजरित्या अपलोड करता येऊ शकते. यानंतर अनुदानासाठी पात्र नसलेले शेतकरी कोण आहे, ज्यांची फॅट 3.2 पेक्षा कमी आहे, SNF 8.3 पेक्षा कमी आहे आणि दर 25.50 पेक्षा कमी आहे. यानंतर मोबाईल क्रमांक, शेतकरी ID, गाय टॅग क्रमांक ही माहिती ज्या शेतकऱ्यांनी भरलेली नाही हे सुद्धा या अनुदानासाठी पात्र नाहीये. यानंतर आपल्याला आणखीन एक रिपोर्ट आहे, सर्व शेतकरी संकलन अहवाल. यामध्ये <clears throat> निवडलेल्या तारखेसाठी दूध देणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचा समावेश असेल. मोबाईल नंबर, फार्मर ID, गाय टॅग नंबर आणि बँक तपशील नसलेले शेतकरी पण यामध्ये समाविष्ट असतील. त्यानंतर हा अहवाल तुम्हाला पात्र आणि गैरपात्र शेतकरी समजून घेण्यासाठी मदत करेल. हा अहवाल सरकारी पोर्टलवर अपलोड करण्यासाठी वैध नाही. हा अहवाल केवळ तुमची माहिती तुम्हाला माहिती देण्यासाठी आहे. यानंतर आता आपण इथे बघूया की आपल्याला हे रिपोर्ट वेगळे रिपोर्ट कसे दिसतात. तर आता सर्वप्रथम मी इथे तारीख निवडत आहे. यानंतर 11/1 ते 20/1 पर्यंत मला बघायचं आहे. आता ही तारीख बघितल्यानंतर सर्वप्रथम आपण पहिला रिपोर्ट बघूया, अनुदानासाठी पात्र शेतकरी. तर आता इथे मी डाउनलोडच्या बटनवर क्लिक करत आहे आणि माझी एक्सेल फाईल डाउनलोड झालेली आहे. आता ही फाईल मी ओपन करून बघत आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता अनुदानासाठी जे पात्र शेतकरी आहेत त्यांची ही माहिती आपल्याला इथं आलेली आहे. जसं की सिरियल नंबर, त्यानंतर डेट, फार्मर ID, फार्मरचं नाव, सबमिशन टाइम, सकाळचं दूध आहे संध्याकाळचं, त्यानंतर क्वांटिटी इन लिटर, दूध लिटरमध्ये, त्यानंतर fat, SNF, rate per litre किती आहे आणि टोटल अमाऊंट, ही माहिती या रिपोर्टमध्ये मिळतात आणि ही आपण त्या पोर्टलवर अपलोड करू शकतो. आता जर मला बघायचं आहे की अनुदान याच तारखेसाठी अनुदानासाठी कोणते शेतकरी पात्र नाहीये, तर मग मी त्यानंतर अनुदानासाठी पात्र नसलेले शेतकरी या ऑप्शनवर क्लिक करेल आणि डाउनलोड करेल. आता ही फाईल पण मी ओपन करत आहे. आता या फाईलमध्ये आपल्याला इथे पहिल्यासारखीच माहिती येणार आहे, फक्त या रिपोर्टमध्ये फरक काय की शेतकरी अनुदानासाठी पात्र नाही, कारण आता यात यांचे मल्टिपल रिझन असू शकतात. जसं की कोणाचे 8/2 पेक्षा 3/2 पेक्षा क्वालिटी कमी आहे, त्यानंतर 25.50 पेक्षा रेट कमी आहे, किंवा त्यांनी टॅग नंबर, बँकेची डिटेल ही माहिती भरलेली गेलेली नाही. तर हे सर्व शेतकरी आपल्याला या रिपोर्टमध्ये भेटतील. यानंतर आपला तिसरा रिपोर्ट आहे सर्व शेतकरी संकलन अहवाल. यामध्ये जे शेतकरी अनुदानासाठी पात्र आहे आणि जे शेतकरी अनुदानासाठी पात्र नाही यांचे सुद्धा रिपोर्ट आपल्याला या फाईलमध्ये मिळणार आहे. यानंतर आपण डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करूया. आता डाउनलोड केल्यानंतर मी ही फाईल ओपन करतो. आता इथं मला सर्व शेतकऱ्यांचा रिपोर्ट येत आहे. रिपोर्टमध्ये फरक नाहीये, फक्त यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचा डेटा आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता की काही शेतकऱ्यांचा फार्मर ID नाही, काहींचं नाव नाहीये. ठीक आहे, या कारणामुळे काही शेतकरी अनुदानासाठी अपात्र नाही, त्यामुळे आपण काळजीपूर्वक सर्व माहिती भरावी. तर या प्रकारे आपण डेली संकलन रिपोर्ट हा बघू शकतो. यानंतर आता आपल्याला पेमेंट रिपोर्ट बघायचा आहे. पेमेंट रिपोर्टसाठी सर्वप्रथम आपल्याला बिल, शेतकऱ्याचं बिल हे सेव्ह करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याचं बिल सेव्ह केल्यानंतर आपण इथून हा पेमेंट रिपोर्ट काढू शकतो. आता इथे तारीख ऑप्शनवर गेल्यानंतर आपल्याला मस्टरची तारीख सिलेक्ट करायची आहे. आता मी 11 ते जानेवारी ते 20 जानेवारी ही तारीख सिलेक्ट करत आहे. आता सर्वप्रथम मी अनुदानासाठी पात्र शेतकऱ्यांचा रिपोर्ट बघणार आहे. त्यानंतर मला डाउनलोड या बटनवर क्लिक करायचं आहे.
आता मी ही फाईल ओपन करतोय. आता ही फाईल ओपन झाल्यानंतर इथे तुम्ही serial number, private cooperative milk union, payment period, district, taluka, village, name of VLC, DCS, farmer ID, name of the farmer, त्यानंतर total quantity in litre, total amount, average per litre, total deduction if any, net payment, farmer bank, branch name, account number, IFSC code, Aadhaar number, mobile number आणि रिमार्क ही सगळी माहिती तुम्हाला या रिपोर्टमध्ये मिळतात. आणि हे शेतकरी अनुदानासाठी पात्र आहे कारण यांचे सगळे आवश्यक डिटेल्स आपण इथे भरलेले आहे. ठीक आहे. यानंतर आपण बघूया अनुदानासाठी पात्र शेतकरी कोण नाही. आता ही अनुदानासाठी पात्र नसलेले शेतकरी ही फाईल मी डाउनलोड केलेली आहे. आता ही फाईल मी ओपन करत आहे. आता हाही सेम रिपोर्ट आहे. यामध्ये फरक एवढाच आहे की इथे तुम्ही शेवटी गेल्यानंतर तुम्हाला इथे रिमार्क येतो की हा शेतकरी अनुदानासाठी का पात्र नाही. जसं की आता इथे बघा, लो SNF आहे 8.1, ॲनिमल्स ॲड केलेले नाही म्हणजे त्यांनी जनावरे ॲड केलेले नाही, त्यानंतर फार्मरचं नेम नाही आहे इंग्लिशमध्ये, फार्मर ID नाही आहे, आधार नाही आहे आणि बँक डिटेल नाही. या कारणामुळे तो अनुदान शासनाने जे अनुदानासाठी नियम लावलेले आहे त्या निकषात बसत नाही आणि त्यामुळे त्याला अनुदान भेटणार नाही. ठीक आहे. तर <clears throat> आपण ह्या फाईल डाउनलोड करण्याआधी एक खात्री करावी की आपण शेतकऱ्यांची सगळी माहिती आपण डिटेल भरलेली आहे, जसं की बँक डिटेल, त्याचं इंग्लिश नाव, त्यानंतर आधार नंबर, फार्मर ID, जनावरांची माहिती, ही सगळी माहिती भरल्यानंतर तो शेतकरी अनुदानास पात्र होतो आणि सहजच त्याची दुधाची क्वालिटी पात्र निकषानुसार असणे आवश्यक आहे. त्यानंतरच तो अनुदानासाठी पात्र असेल. पण आपल्याला त्या व्यतिरिक्त ही माहिती पण भरणे गरजेचं आहे. धन्यवाद.